गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
मुंबई शिवाजीनगरमध्ये सोळा वर्षीय मुलाचा संशयास्पद मृत्यू, चुलत भावावर खुनाचा गुन्हा दाखल. नमस्कार, गुन्हेशोध न्यूज नेटवर्क या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मुंबईतील शिवाजीनगर परिसरात एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलाचा संशयास्पद मृत्यू झाल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी एकोणीसशे वर्षीय जिशन शब्बीर अहमद या तरुणावर खून, विष देणे आणि मारहाण या गंभीर कलमाखाली गुन्हा दाखल केला आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. विशेष म्हणजे मृत मुलगा आणि आरोपी चुलत भाऊ असून पूर्वीही त्यांच्यात तणावाचे संबंध असल्याचे कुटुंबियांनी स्पष्ट केले आहे. घटनेचा तपशील आपल्या सहकारी धनंजय पवार यांच्याकडून जाणून घेऊया.
आभार. घटनेचा तपशील काय घडलं नेमकं? मृत्यू झालेला शाहिद उर्फ सोनू, वय वर्ष सोळा, या मुलाचे वडील नौशाद नासिर शेख हे बैंगनवाडी परिसरात राहतात आणि ट्रक चालक म्हणून काम करतात. त्यांच्या पत्नी चोवीस जून रोजी धार्मिक कार्यक्रमासाठी बिहार येथे गेल्या होत्या. यामुळे घरातील मुलांची जबाबदारी नौशाद यांच्यावर होती. एकोणतीस जून रोजी सकाळी शाहिद घराबाहेर फिरण्यासाठी गेला होता, मात्र तो दिवसभर परतलाच नाही. दुसऱ्या दिवशी तीस जून रोजी जिशन नौशाद यांच्या पत्नी रोशन यांना फोन करून सांगितले की शाहिद त्याच्या घरी बेशुद्ध अवस्थेत पडलेला आहे. तत्काळ नौशाद डॉक्टरसह जिशनच्या घरी पोहोचले, मात्र डॉक्टरांनी शाहिदला मृत घोषित केलं. जिशनने सांगितलं की शाहिदने स्टिंग नावाचं सॉफ्ट ड्रिंक प्यायलं, त्यानंतर त्याला उलट्या झाल्या आणि तो बेशुद्ध झाला. तपास कार्यात नवा खुलासा झाला. चार जुलै रोजी पोलिसांना शाहिदच्या मित्रांकडून महत्त्वाची माहिती मिळाली की त्याने सांगितले की एकोणतीस जून रोजी ते दोघं ऑटोमध्ये प्रवास करत असताना जिशनचा फोन आला आणि शाहिद अचानक घाबरून उतरून गेला. त्या दिवशी संध्याकाळी त्याच मित्राने शाहिदला पुन्हा एका ऑटोमध्ये बेशुद्ध अवस्थेत पाहिलं आणि जिशनने त्याच्यासोबत बसलेला होता. त्यामुळे त्या मृत्यूमागे दुजाभाव, पूर्ववैमनस्य किंवा कट असल्याचा संशयास्पद आणखी बळवतो. पूर्वी वादाची पार्श्वभूमी होती यांच्यात. कुटुंबियांनी पोलिसांना सांगितलं की काही महिन्या महिन्यांपूर्वी जिशनने शाहिदला पालकांच्या संमतीशिवाय नागपूरला नेलं होतं. या प्रकरणामुळे दोन्ही कुटुंबामध्ये तणाव निर्माण झाला होता आणि शाहिदला त्याच्यापासून दूर राहण्याची सूचना देण्यात आली होती. त्यामुळे शाहिदच्या मृत्यूमागे दुश्मनीतून विष देण्याचा कट असल्याचा कुटुंबियाचा ठाम आरोप आहे. पोलिसांची कारवाई, गंभीर गुन्हा नोंद. शिवाजीनगर पोलिसांनी आरोपी जिशन शब्बीर अहमद याच्यावर भारतीय न्याय संहिता अंतर्गत पुढील कलमानुसार गुन्हा दाखल केला आहे. कलम एकशे तीन एक खून, एकशे तेवीस विष देणे आणि तीनशे बावन्न मारहाण आणि हल्ला. फॉरेन्सिक अहवालाची प्रतीक्षा असून मृत शाहिदच्या शरीरात कोणते विषारी पदार्थ आढळले का याची चौकशी सुरू आहे. उलग उलगडणार सत्य, कायद्यानं न्याय मिळेल का? या घटनेमुळे परिसरात संतापाची लाट पसरली असून एका तरुणाचे आयुष्य अकल्पितपणे संपुष्टात आले. कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी स्थानिक नागरिक ही आवाज उठवत आहे. पोलीस तपास सुरू असून लवकरच फॉरेन्सिक तपासातून या मृत्यूमागचं सत्य स्पष्ट होईल अशी अपेक्षा आहे. निष्कर्ष काय आहेत ते बघूया. या प्रकरणाने अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. एक एका चुलत भावाच्या हातून खरोखरच हत्या घडली का? आधीपासूनच वैर असल्यामुळे कट रचण्यात आला होता का? शाहिदच्या मृत्यूला अजून कोण जबाबदार आहे का? या सर्व प्रश्नांची उत्तरं येत्या काळात पोलीस आणि फॉरेन्सिक तपासातून समोर येतील. परत भेटूया पुन्हा एका नवीन बातमीसह. नमस्कार.